खाजगी कामं घेऊन आम्ही दिल्लीला कधी जात नाही. का हो दादा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अजित दादा आणि अशोकराव चव्हाण इकडे आहेत. तुम्हाला बाहेर बसून बंद दाराआड चर्चा आम्ही करत नाही.
त्याला माहिती, ते पण बाहेरच होते.
जे करतो ते अरे बाबा कसं आहे आता, ते जाऊ दे, ते गुप्त बाब आहे.
अंदर की बात है, अंदर की बात है.
काय चर्चा झाली ते मला माहिती.
आणि ती आता इथे सांगणं बरोबर नाही ना, सांगायचं नको. नंतर कधीतरी सांगू, सगळं एकदम सांगितलं तर प्रॉब्लेम सगळं आहे. पोतडीतून एक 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 बाहेर काढू. भरपूर आहे, भरपूर आमच्याकडे आहे, पण एक संयम आहे. पण संयम कसा आहे, थोडा एक सहनशीलतेचा पण एक मर्यादा असते प्रत्येकाला. सहनशीलतेच्या पलीकडे गेल्यानंतर सगळंच मग अध्यक्ष.